नमस्कार मित्रांनो, मी हर्षद मोरे आणि आपल्यासोबत आहेत चिंटू, मिंटू, सोम्या, गोम्या. तर आता आपण निघालो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर आपला पहिला गणपती आहे शिवाजीनगरचा राजा, जो की ठाण्यामध्ये शिवाजीनगरला बसतो. आणि ह्या बाप्पाचं दर्शन घेऊन आपण पुढे निघालो लोकमान्य नगरमध्ये, लोकमान्य नगर राजाचं दर्शन घ्यायला. तिथे मस्तपैकी भजन चालू होतं, तर आपण पण भजनामध्ये आनंद घेतला आणि तिथनं पुढे निघालो काजूवाड्याच्या राजाला, जो की बसतो आपल्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बंगल्याच्या मागच्या साईडला. आणि ह्या राजाचं दर्शन घेऊन आपण ठाण्याच्या राजाला गेलो, जो की पाच पाकाडीत बसतो. आणि तिथे दर्शन घेऊन आपल्याला खूप भूक लागली, तर आपण मस्ती पण केली आणि थोडा वडापाव खाल्ला. आणि तिथनं पुढे निघालो आपण कोपरीमध्ये, कोपरीच्या राजाचं दर्शन घ्यायला. So कोपरीच्या राजाचं दर्शन घेतलं आणि आपण थेट निघालो ठाण्याच्या महाराजाला. आणि हाच आपला व्हिडिओचा लास्टचा गणपती आहे, जो की वागले इस्टेटला बसतो आणि ठाण्यातला सर्वात मोठा गणपती आहे. सो ही व्हिडिओ इथेच संपते.